तीस लाख शेतकऱ्यांची ई पीक पाहणी नोंदणी पूर्ण. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तीस लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांची ई पीक पाहणी म्हणजे डी सी एस मोबाईल ॲपद्वारे पिकांची नोंदणी ही पूर्ण झालेली आहे. शेतकरी स्वतः शेतातील खरीप पिकांची नोंद थेट सातबारा उतारावर करत आहे. आजच आपल्या पिकांची नोंदणी सातबारावर करा, आपल्या शेतातूनच. होय शेतकरी बांधवांनो, ई पीक पाहणी डी सी एस मोबाईल ॲपमधून कायम पड चालू पड नोंदवण्याची प्रक्रिया आपण पाहूया. कायम पड चालू पड नोंदवा. पहिल्यांदा नोंदवण्याचा दिनांक आपोआप दिसेल. त्याच्यानंतर खाते क्रमांक निवडा. खालच्या साईडला गेल्यानंतर तुम्हाला गट क्रमांक निवडावा लागेल. त्याच्यामध्ये एक ऑप्शन आहे कायम पड आणि चालू पड प्रकार निवडा. त्याच्यानंतर पड निवडा, हे एक ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही पुढे गेल्यानंतर कायम पड चालू पड जमिनीचं क्षेत्र हे आर येईल. जर कायम पड क्षेत्र हे प्रति कृषी वर्षात प्रत्येक सर्वे नंबरसाठी या ठिकाणी एकदाच नोंदवता येईल. तसेच नोंदवलेली माहिती चुकीची असल्यास ती अद्ययावत अपडेटसुद्धा करता येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, माहितीची पुष्टी करायची आहे. हे केल्यानंतर खालच्या साईडला स्वयं घोषणापत्रावर तुम्हाला टिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी जे ऑप्शन आहे सबमिटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरी बांधवांनो, लक्षात असू द्या, आपण नेटवर्कमध्ये असल्यास माहिती अपलोड होईल. नेटवर्कमध्ये असल्यास होमपेजवरील अपलोड बटनवर क्लिक करून माहिती अपलोड करावी लागणार आहे.